मशीन लर्निंगचे प्रकार. मशीन लर्निंगचे अनेक टाईप्स आहेत. प्रत्येकाचा शिकण्याचा आणि समस्या सोडवण्याचा अनोखा दृष्टिकोन आहे. सर्व मशीन लर्निंग मॉडेल्सचे तीन मुख्य टाईपमध्ये वर्गीकरण केले जाऊ शकते: सुपरवाइज्ड लर्निंग, अनसुपरवाइज्ड लर्निंग आणि रिइन्फोर्समेंट लर्निंग. प्रत्येक प्रकारच्या मशीन लर्निंगचे स्वतःचे युनिक वापर आणि फायदे आहेत. तर आज आपण प्रत्येक टाईप डिटेलमध्ये एक्सप्लोर करणार आहोत. सुपरवाइज्ड मशीन लर्निंगपासून सुरुवात करूया. समजा तुम्ही असे पालक आहात की तुमच्या मुलाला वेगवेगळी फळं कशी ओळखायची हे शिकवण्याचा प्रयत्न करत आहात. तुम्ही त्यांना ॲपल, संत्री, केळी अशी विविध फळे दाखवा आणि प्रत्येक फळाचे नाव सांगा. तुम्ही ही प्रोसेस अनेक वेळा रिपीट करता आणि तुमचे लहान मूल त्यांचा आकार, रंग आणि चव यांच्या आधारे फळे ओळखू लागते. कालांतराने तुम्ही त्यांना फळांचा मिक्स बाउल द्या आणि त्यांना प्रत्येकाचे नाव सांगायला सांगा. तुमचे मूल आता आत्मविश्वासाने फळ अचूकपणे ओळखते, जरी त्याने त्यापैकी काही यापूर्वी पाहिले नसले तरीही. शिकवण्याच्या आणि शिकण्याच्या या प्रक्रियेची तुलना सुपरवाइज्ड मशीन लर्निंगशी केली जाऊ शकते. सुपरवाइज्ड मशीन लर्निंग हा आर्टिफिशियल